हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आवरला सगळा घरातला पसारा, स्वयंपाक भाजी एकदम झाकून ठेवली मस्त आणि झाडझुडही झाली सगळी. आज घरात आज घरातली साफसफाई करायची होती, पण मी काही करत नाही आता, थंडी एवढी जास्त आहे की लय. आणि हे पहा सगळा पसाराच पसारा आहे, कापूस नेला आता. आणि मी साफसफाई करणार आहोत थंडी कमी झाल्यावर, ते लोक साफसफाई नाही घराची. आणि दादाचं जेवण व्हायला माझ्या घरातले सगळे कामं उरकले आणि आता आहेत फक्त बकऱ्या सोडायच्या. आणि सकाळी सकाळची झाडझूड झाल्यावरही बकऱ्यानं करून ठेवला एवढा पसारा. आणि आमच्या चिवताई आता कमी चिव चिव करू राहिल्या, कुकडे जातात काय माहीत, घरातच घरात राहतच नाही. तू का तुमचं काय चालू आहे? आणि दादाची झाली बॉटल भरून तयारी, जेवण बिवण जेवणही झालं. आता दादा बकऱ्या सोडायच्या तयारीत जातात बकऱ्यावाल्याच्या इकडे. चला गेल्या बकऱ्या, झाली कसरत चालू माई. सोडा चारा, बांधा चारा, सगळं नेऊन ठेवा. दादा हा चारा काय मांडतात बाई? एक तर पोटभर मांडतही नाही, काळा कुडा करून ठेवतात दारा घरात. हा
तो फोन पाय कोणाचा आला.
याच्यावर नाही उचलला तर त्याच्यावर फोन केला तिनं, त्याच्यावर मला उचलता येत नाही.
आणि मी उचलतो.
दादाचं जेवण होता बरोबर सोडल्या दादानं बकऱ्या. आणि सगळा पसारा पडला घरादारात. बैलाले चारा टाकून दिला आणि पिला मस्त खेळू राहिले. आणि आईचा चालू आहे उन्हात आराम. तिला म्हणतो उन्हात अंग नको टाकू, तरी उन्हात अंग टाकतेच ते. आणि आमच्या पिलाचे मित्र आले आज, पिलाले भेटायले, पण पिला आमचे करू राहिले आराम. हे पा शेजारचे पिलं, घरादारात सगळा पसारा पडला, भांड्या आणून ठेवले फक्त. अति घरातले कामं झाले की पहिले बकऱ्याले सोडून द्यायला लागते आणि बकऱ्याचे कामं करायला लागतात. चला मग मी घेतो आता एवढी झाडझूड करून. बैलाले पाणी पाजायचं राहिलं अजून, चारा टाकला फक्त, एवढी झाडझूड करायला बैल बैल तेवढा चारा खाते आणि मग पाजतो पाणी. तो पाणी जरासा बरा पेते, नाही तर मग अर्धीच बकेट पाणी पेते तो. की एकदम थैली होती जीवाची. दोन खेप चारा टाकला बैलाले, पाणी पाजलं आणि आता भांडे कुंडे सगळे झाले घासून, बाहेरचा पसारा आवरला, पिलं करू राहिले आराम.
गेट नाही लागलं बरोबर. आणि पाणी थंड होऊ राहिलं, पाण्यात खाली जाव घालायला रिकामपणच नव्हतं मला बी. आणि मी काही पाहिलं नाही. पाणी जरासं गरम आहे, आता करून घेतो आंघोळ. कपडे लत्ते सगळे बाहेरच आहेत आज, सकाळीच आणून ठेवले होते. आज जरा लवकर कामं उरकले आणि जरा लवकर जेवण करायला भेटणार आहे आज. कालही उरकले असते पण काल कापसावाले आले होते, त्याच्यानं जरासा उशीर लागला. चला तर मग घेतो आता आंघोळ करून. भूक लय लागली आता, भूक लागली की डोसकं दुखायला लागते. मग आज जेवण करायला दाणे भाजून ठेवले मस्त, पण दाण्यात मीठच नाही टाकलं, बेचाव लागू राहिले. आणि जेवण करायला केली आज दाण्याची भाजी, त्यात टाकलेलं आहे मटण. गरम करायला लागते का काय काय माहीत, पहिले खाऊन पाहतो आणि मग गरम करतो. आज जरा लय लवकर जीव राहिली मी, एवढी जास्त काही भूक नाही लागली, कारण कामं आटप्यावर राहते. कामं आज लवकर जरा आटपले. आईचं खाणं पिणं झालं, आई बसली बाहेर आता. चला मग घेतो आता जेवण करून मी. आई दुधाचा पेशीन का चहा खाऊन बाय. आज जरासा टाइम भेटला होता, झोपेले लवकर कामं झाले तर डायरेक्ट आत्ताच उठली मी. म्हणजे आठ दिवस झाले असा टाईमच नाही. अंग अंग सर कणकण करे. जरासं संध्याकाळचं झोपलं की बरं वाटते, दुपारचं झोपलं की बरं वाटते, जरासं दुपारचं झोपलं की बरं वाटते. आज ना झोपली तर आत्ताच उठली. आईले चहा देऊन येतो पहिले काढा आता, मग दादाले अजून बकरे राहिल्या पाणी पाजायचा, बैल राहायला पाणी पाजायचा, सगळं काही झालं पण बकऱ्याले पाणी नाही पाजलं अजून. चहा झालं, पाणी झालं, बैलाले पाणी पाजलं आणि बकऱ्याले आलं की खाणं सुचते. पाणी भरून ठेवतं पण पाणी पिणं सुचत नाही. आता पाजून घेतो बकऱ्याले पाणी. हे बाई आमची जरा जास्त पाणी पिते आणि त्या बाईचा काही वांदा नाही. आज चारा नाही तर दादांना काही चिरांगण केलं नाही घरात. मी सगळं चारा दिला बैलाले टाकून दोन वेळा.